शिवांशू उर्फ बंटू लक्ष्मीनारायण बोद्धुल, वय वर्ष सहा, राहणार अशोक चौक या गोंडस मुलाचा काल दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चारच्या दरम्यान आजीसोबत चालत जात असताना गेंट्याल चौक शास्त्रीनगर सरस बारच्या समोर एका टू व्हीलरने धडक दिल्याने अपघाती मृत्यू झाला. याबाबत सविस्तर माहिती अशी: दुपारी चारच्या सुमारास मुलाची आजी तिच्या घराकडे नेत असताना समोरून अतिवेगाने दोन मुली टू व्हीलरवरून येत असताना त्या मुलास जोरात धडक दिल्याने आणि त्याच्या डोक्यास जबर मार लागल्याने अपघात झाल्याबरोबर आजूबाजूच्या नागरिकांनी रिक्षात घालून ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन गेले. डोक्याला एवढा जबर मार लागला होता, डोक्यातून रक्तस्राव होत होता. काही वेळाने त्यास झटके येण्यास सुरुवात झाली आणि काही वेळातच त्या गोंडस बाळाचा मृत्यू झाला. उपचारादरम्यान अपघाती मृत्यू झालेले परिवाराने अपघात करणाऱ्या त्या मुली आणि डॉक्टरांनी उशिरा उपचार केल्याने या लहान बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप केला आहे. मुलीने अतिशय वेगाने हायगईने गाडी चालवली, त्यामुळे तोल गेल्याने अपघात झाला. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी वेळेवर उपचार न केल्याने एक गोंडस आणि नेहमी हसत खेळत राहणाऱ्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा असलेल्या त्या मुलाचा अपघाती मृत्यू झाला. यास जबाबदार असणाऱ्या धडक देणाऱ्या त्या मुली आणि उशिरा उपचार करणारे डॉक्टर यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोद्धुल यांनी केली आहे.